नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, तुम्हाला जर पोल्ट्री संदर्भात काही अडचणी असतील किंवा पोल्ट्रीचं जर समजा साहित्य घ्यायचं असेल किंवा पोल्ट्रीमध्ये चिक्स असतात किंवा पोल्ट्रीची छोटे छोटे भांडे असतात, मोठे भांडे असतात किंवा फीड असतं, हे सगळं तुम्हाला एका शॉपवरती भेटणार आहे. तर यांच्या शॉपला आपण आज व्हिजिटला आलोय. तर व्हिजिटला आल्यानंतर त्यांनी सर्व माहिती सांगितली आपल्याला कसं हे काय आहे. तर तुम्हाला कोणाला जर समजा व्हिजिट करायचं असेल तर व्हिजिट करू शकता. त्यांच्याकडे सर्व पोल्ट्रीचे साहित्य उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना विचारू कशा कशा पद्धतीने काय आहे आणि कशा पद्धतीने त्यांचं समजा प्रोडक्ट आहे आणि क्वालिटीचं आहे का नाही, ही सगळी माहिती ते स्वतः सांगतील आणि फीड कसं आहे काय हे थोडक्यात ते पण सांगतील. तर थोडक्यात तुम्ही सांगा की कशा पद्धतीने स्पेअर पार्ट आहे किंवा कशा पद्धतीने फीड आहे आपलं किंवा कशा पद्धतीने भांडे आहेत किंवा कशा पद्धतीने चिक्स देता किंवा अंडे देता, ही सगळी गोष्टी आम्हाला थोडक्यात तुम्ही सांगा. पहिलं तुमचं तुम्ही नाव सांगा, काय नाव आहे, कुठे राहता, काय तुमचा ॲड्रेस.
मी प्रकाश नानासाहेब गुंजाळ, मी राहता राहतो. माझ्या शॉपमध्ये गावरान पक्षी, पोल्ट्रीसाठी फीड, बॉयलर झाले, लेअर झाले, हे पोल्ट्रीसाठी आपण वर्क करतो. ज्याला लागलं तर दुकानावर शॉप. दुसरं म्हणजे आपल्याकडे सुप्रीम कंपनीचे भांडे, रुमाल, त्याचे स्पेअर पार्ट पण आपल्या अवेलेबल आहेत.
तर तुमच्याकडे अजून म्हणजे अंड्या व्यतिरिक्त तुम्ही पक्षी पण प्रोव्हाइड करता, मग ते कसं?
आपण ते पक्षी सोमवार आणि गुरुवार आपण बुकिंग घेतल्या पहिले आपण बुकिंग घेतो. बुकिंग घेतल्यानंतर त्यांना आपण प्रोव्हाइड करतो.
तर मित्रांनो, तुम्हाला जर समजा पक्षी पाहिजे असेल तर तुम्ही अगोदर बुकिंग करू शकता. मग ते गावरान असेल, बॉयलर असेल, सगळे पक्षी देतात. त्याच्यामध्ये तुम्हाला इंजेक्ट कसं करायचं किंवा व्हॅक्सिन कशी द्यायची ही पण तुम्हाला माहिती ते देतात. त्याच्यामुळे पोल्ट्री व्यवसायामध्ये काय असतं की प्रत्येक जण थोडी चांगल्या प्रमाणात माहिती सांगत नाही किंवा बऱ्याचशा गोष्टी ते कव्हर करीत नाही. तर तुम्हाला हे पक्षी दिल्यानंतर कशा पद्धतीने त्यांना ग्रोथ करायचं किंवा कशा पद्धतीने मेडिसिन दिलं पाहिजे, कशा पद्धतीने व्हॅक्सिन दिलं पाहिजे, हे सगळे ते प्रोव्हाइड करतात. त्याच्यामध्ये भांडे असतील तर भांड्याबद्दल विचारू. तर भांडे सांगा, भांडे कोणत्या पद्धतीचे आहेत? समजा सुप्रीमचे म्हणले तुमचे.
ते आपल्याकडे सुप्रीमचे भांडे छोटे मोठे, भांड्याचे मोठे छोटे, ते मोठ्यांचे भांड्याचे स्पेअर पार्ट सर्व आपल्या छोट्या वस्तूपासून मोठ्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा, ओके. तर त्यांच्याकडे भांडे पण उपलब्ध आहे. खाद्य कोणकोणत्या पद्धतीचे आहे? लेअरसाठी किंवा गावरानसाठी कसं आहे दाखवतो?
गावरानसाठी फ्री स्टार्टर, स्टार्टर, फिनिशर, बॉयलरसाठी स्टार्टर, फिनिशर आणि.
हा, ओके. तर हे सगळं त्यांच्याकडे उपलब्ध आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्यांचा नंबर आणि माहिती दिलेली आहे आणि त्यांचा खाली स्क्रीनवरती नंबर आलेला आहे, त्याच्यावर कॉल करा. राहता तालुक्यामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये ते प्रोव्हाइड करतात. अडचण असेल तर कॉल करून पण विचारल्यानंतर पण ते सपोर्ट करतात. त्याच्यामुळे नक्की भेट द्या श्रद्धा पोल्ट्री कॉर्नरला, अडचणीला मदत करते. धन्यवाद.